सर्वांना नमस्कार, Fakt shiksan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, संपूर्ण राज्यामध्ये ब्लेंडेड मोड प्रशिक्षण सुरू आहे आणि या प्रशिक्षणामध्ये नेमकं PLC म्हणजे काय आहे, PLC मध्ये नेमके काय होणार, PLC ऑफलाईन घेण्यामागचा उद्देश काय आहे, आमची PLC नेमकी कोठे घेतली जाईल, असे वेगवेगळे प्रश्न शिक्षक बंधू भगिनींचे व्हॉट्सअप फोनद्वारे मला नेहमी येत आहेत. नेमकं काय आहे PLC आणि PLC मध्ये काय होणार, PLC ऑफलाईन का ठेवली, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओत चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt shiksan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर बघूया मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं PLC म्हणजे काय? प्री लर्निंग कम्युनिटी अथवा प्रोफेशनल लर्निंग कम्युनिटी हा PLC चा फुल फॉर्म आहे मित्रांनो. PLC हा समाय समान व्यावसायिकांचा अध्ययन समूह असतो. PLC म्हणजे काय आहे, ही जी प्रोफेशनल लर्निंग कम्युनिटी किंवा प्री लर्निंग कम्युनिटी आहे, ह्या ज्या बैठका होत असतात ह्या समान व्यावसायिकांचा समूह असतो. म्हणजे आपली PLC ही फक्त कोणाची असणार आहे, शिक्षकांची. ओके, हा PLC चा फुल फॉर्म आहे मित्रांनो. PLC मध्ये नेमके काय होणार, काय होणार PLC मध्ये, तर PLC मध्ये प्रॉब्लेम समस्या सोडवल्या जाईल, प्रॉब्लेम सॉल्विंग होईल, नॉलेज शेअरिंग केलं जाईल, विचारांची देवाण घेवाण केली जाईल आणि शेअरिंग बेस्ट प्रॅक्टिसेस म्हणजे तुमच्याकडे ज्या चांगल्या बाबी आहेत त्या तुम्हाला तिथं शेअर करायला मिळणार आहे. हे PLC मध्ये होत असतं मित्रांनो. यामध्ये या PLC ऑफलाईन ठेवण्यामागचा उद्देश काय आहे, तर PLC मध्ये काय होणार आणि PLC ऑफलाईन ठेवण्यामागचा उद्देश या दोन्ही एकाच नाण्याच्या दोन बाजू बघूया आपण. आपण बघितलं PLC म्हणजे समान व्यावसायिक अध्ययनचा समूह. मित्रांनो, PLC ऑफलाईन आहे का आहे, हे प्रशिक्षण ऑनलाईन आहे. ऑनलाईन प्रशिक्षणामध्ये आपण एकट्याने प्रशिक्षण आपल्या मोबाईलवर पाहिलंय, लॅपटॉपवर, कॉम्प्युटरवर, ज्याच्यावर कशावर पाहिलं, तुम्ही एकट्याने प्रशिक्षण बघितलंय. ते एकट्याने प्रशिक्षण बघत असताना आपल्या मनामध्ये काही शंका असतील, काही आपल्याला समस्या असतील, तर यामध्ये लोकांना शिकण्यासाठी ज्ञानाची देवाणघेवाण ही सहयोग भावनेतून होते. म्हणजे इथं काय असतं, म्हणजे इथं सगळेजण एकत्र आलेले असतात. जनरल बघा, मला एखाद्या बाबीत मोबाईलला प्रॉब्लेम आला आणि मी जर एखाद्याला जनरल जड जातं काही जणाला विचारायला, मला भरपूर जणांचे फोन येतात बिचाऱ्यांचे, पण काही जणांना वाटतं की अरे कसं विचारू हे, म्हणून याला एवढं पण कळत नाही मोबाईलमधलं. मात्र या पी एल सीमध्ये तसं नसतं. प्रत्येकाला काही ना काहीतरी शंका असतात, प्रत्येकाला या आपण बघितलेल्या प्रशिक्षणाविषयी काहीतरी बोलायचं असतं, काही अडचण नसली तरी नेमकं सांगायचं असतं. काय सांगायचं असतं आपण ते पुढं बघूया. यामुळे कामामधील अडथळ्याबद्दल समज आणि अंतर्दृष्टी निर्माण होते. आपल्या कामाविषयी एक समज निर्माण होतो, एक नवीन दृष्टी मिळते. अनुभवी अधिकाऱ्यांना इतरांसोबत सहयोग करण्याची याद्वारे संधी मिळते. यामध्ये अधिक अनुभवी सदस्याकडून आपल्याला शिकायला मिळतं. आता पी एल सीमध्ये बघा, सगळ्यात पहिलं म्हणजे आपल्याला अठरा नोव्हेंबरच्या अगोदर आपलं ब्लेंडेड मोड कोर्स चालू करून ठेवणं गरजेचं आहे. पूर्ण नाही झाला तरी चालेल, पण तो चालू केलेला असावा. आणि बघा, बऱ्याच जणांच्या बाबतीत काय घडलेलं आहे की प्रशिक्षण अर्ध झालंय आणि मग बरेच जण सांगतात ते प्रशिक्षणच सापडत नाही, कुठे गेलं कळतच नाही. खात्रीनं सांगतो, तुमचं जर लॉग इन झालेलं असेल, तुम्ही प्रशिक्षण केलेलं असेल, किती केलेलं असेल, तीस टक्के, चाळीस टक्के, पन्नास टक्के, काही काही जण म्हणतात शहाण्णव टक्के Training झाल्यानंतर ट्रेनिंगच दिसत नाही. तुमचं Training कुठंच जात नाही आहे. Training फक्त आपल्याला ते व्यवस्थित शोधता येत नाही, आपल्याला काही समस्या येत आहे ते शोधण्यामध्ये, ह्या पी एल सीमध्ये सोडवल्या जातील मित्रांनो. जे अनुभवी सदस्य आहेत त्यांच्याकडून तुम्हाला ऑनलाईन प्रशिक्षणात येत असलेल्या समस्या इथे सोडवल्या जातील. ऑनलाईन प्रशिक्षणात ज्या कोणत्या समस्या, आता आपण बोललो की तुम्हाला काही समस्या असतील, तुमच्या तुम्हाला पुढचे व्हिडिओ चालू होत नाही, किंवा काही जण म्हणतात माझं इतक्या टक्के झालं ना आता झिरो टक्के दाखवत आहे, ॲक्च्युअल ते नाही आहे, झिरो टक्के झालेलं नाही आहे तुमचं. तेवढ्या टक्क्याचं प्रशिक्षण देखील मी आता खूप शिक्षक बंधू भगिनी मला बोलतात, मी त्यांना सांगतो तशा प्रकारची कृती करतात आणि लगेच मग ते दोन मिनिटात सापडतं, सर खूप धन्यवाद, सापडलं बरं आमचं Training. किंवा जे मला प्रत्यक्षात भेटतात त्यांना मी लगेच मोबाईलवर करून देतो ते दोन मिनिटात. तर हे तुम्हाला जे अनुभवी जे टेक्निकलमध्ये तज्ज्ञ आहेत ते तुम्हाला पी एल सीमध्ये हे सगळं करून देतील मित्रांनो. त्याच्यामुळे कोणी टेन्शन घ्यायचं नाही. ओके, पुढे जाऊया आपण. पुढे याच्यामध्ये बघा, पी एल सीमध्ये आपण काय समजून घेणार आहोत, तर ऑनलाईन प्रशिक्षण घटकांची घटकनिहाय चर्चा केल्या जाईल. प्रशिक्षणामध्ये या ऑनलाईन प्रशिक्षणात काय होतं त्यावर सविस्तर चर्चा होईल पी एल सीमध्ये, की आपल्याला पी एल या प्रशिक्षणामध्ये जे घटक होते ते किती उपयुक्त वाटतात यावर देखील या पी एल सीमध्ये चर्चा केली जाईल. प्रशिक्षण कालावधीमध्ये आलेले अनुभव, अडचणी यावर सकारात्मक बाबीने चर्चा केली जाईल. तुम्हाला कोणी म्हणणार नाही की तुम्हाला एवढं साधं कळत नाही का, हे करायचं होतं, कॅचेस तर डिलीट मारायचे होते, किंवा असं तर लॉग इन करायचं होतं असं तुम्हाला कोणीही बोलणार नाही. सकारात्मक जो तिथला सुलभक असेल तो सकारात्मक बाबीनेच तुम्हाला बोलेल. त्यामुळं आपल्याला कोणत्याही शंका समा असतील तर ते आपण P L सीमध्ये बिनधास्त मांडायच्यात. प्रशिक्षणाविषयी तुम्हाला आलेले दोन सकार सकारात्मक अनुभव देखील मांडायचेत प्रशिक्षणार्थ्यांना. यामध्ये आपल्याला काही या प्रशिक्षणात सुधारणा करण्याबाबीसाठी काही बाबी देखील विचारल्या जातील आणि नव्याने प्राप्त झालेल्या या प्रशिक्षणातून ज्ञान विकसित झालेली कौशल्य, दृष्टिकोन यामध्ये झालेला बदल यावर देखील या प्रशिक्षणात चर्चा केली जाईल. अशा प्रकारचं मित्रांनो या P L सीमध्ये या बैठकीमध्ये आपल्याला इथं बरंचसं काही मिळणार आहे. आता बरेच जण विचारतात की P L C नेमकी कुठली घेतली, कुठे घेतली जाईल, तर कुठे घेतली जाईल मित्रांनो P L C? तर प्र प्र प्रत्यक्षात तुमची P L C कुठे घ्यावी हे तुमचं Diet ठरवणार आहे, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था ठरवणार आहे. शक्यतो तुमची P L C तुमच्या B R C U R C मध्येच होईल, म्हणजे तालुका स्तरावर B R C, शहरी भागामध्ये U R C इथेच होईल, कारण शिक्षकांची संख्या जास्त असल्यामुळे तालुका स्तरावर तुम्हाला इथं सुविधा उपलब्ध करून दिली जाईल. आपल्याला Diet ला जायची गरज पडणार नाही. माझी आपल्याला विनंती आहे, ज्यांनी ज्यांनी प्रशिक्षण सुरू केलं नाही त्यांना संधी आहे पुढचे अजून दोन तीन दिवस की आपण तात्काळ प्रशिक्षण सुरू करून घ्यावं. खात्रीनं सांगतो, एका दिवसामध्ये प्रशिक्षण सहज पूर्ण होतं. तर या पद्धतीनं आपण जर गेलो आणि जर तुम्हाला काही समस्या येत असतील प्रशिक्षण सुरू करायला तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पी ब्लेंडेड कोर्सच्या संदर्भातल्या सगळ्या व्हिडिओचे लिंक मी दिलेले आहे, आपण त्या देखील बघू शकता. मित्रांनो, पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.